मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनकल्याणकारी आणि नागरी विकास कार्यपद्धतीने प्रभावित होऊन ऑल इंडिया उलमा बोर्डचे राष्ट्रीय महासचिव आणि अली पब्लिक स्कूलचे अध्यक्ष हांजर अनवर खान आणि खादिमे दर्गा मिरावाली पहाड अहमदनगरचे राजूभाई जहागीरदार यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती खासदार श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, शिवसेना सचिव आणि शिवसेना उत्तर MAHARASHTRA संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे तसेच कल्याण डोंबिवली उल्हासनगर या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कामगार नेते इरफान सय्यद यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करण्यात आला असून यामध्ये विशेष सहकार्य Ahmednagar जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केले आहे. NTV news Marathi, Ahmednagar.